नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तिसरी ते बारावीची सर्व पाठ्यपुस्तके बदलणार, काय आहे न्यूज आपण सविस्तर बघण्यापूर्वी असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आणि आपला संपूर्ण अभ्यास करण्यासाठी प्रत्येक विषयाचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. तर मित्रांनो बघा, बातमी काय आहे तर तिसरी ते बारावीचे सर्व पाठ्यपुस्तके बदलणार आहेत. नवा अभ्यासक्रम या ठिकाणी त्यामध्ये ॲड होणार आहे किंवा सहभागी होणार आहे. आरक्षणाचा आराखडा सॉरी अभ्यासक्रमाचा आराखडा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. नागरिकांकडून 3 जूनपर्यंत मागवलेल्या सूचना आहेत. बघा, या सूचना काय तर म्हणजे ज्यांना कोणाला काही अभ्यासक्रमाबद्दल आक्षेप असतील ते आक्षेपसुद्धा या ठिकाणी त्यांनी मागवलेले आहेत. यामध्ये बघा काय झालं तर नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रम लवकरच बदलणार आहे. इयत्ता तिसरी ते बारावीपर्यंतच्या वर्गासाठी राज्याचा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आलेला आहे. त्यानुसार पुढच्या सत्रात सर्वच वर्गाची पाठ्यपुस्तके बदलण्याची शक्यता आहे. हा आराखडा NCERTने खुला केलेला असून त्यावर 3 जूनपर्यंत सूचना मागवलेल्या आहेत. यामध्ये बघा, NEP 2020नुसार केंद्र सरकारने यापूर्वीच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा जाहीर केला, परंतु प्रत्येक राज्याने आपल्या राज्यातील स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्याच्या सूचना काढलेल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्राने बालवाटिका ते दुसऱ्या वर्गाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे, तो अंतिमसुद्धा झालेला आहे. आता परिषदेने तिसरी ते बारावीचा अभ्यासक्रम आराखडा जाहीर केला आहे. त्यावर 3 जूनपर्यंत सूचना पाठवण्याचे आवाहन परिषदेने संचालक राहुल रेखवार यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये परत बघा, विद्यार्थ्यांसाठी साहित्य निर्मितीचे काम आमच्याकडे असते. अंगणवाडी पाठ्यपुस्तक छपाईबाबत आमची अंतिम तयारी आहे. ही पाठ्यपुस्तके याच वर्षी पुरवण्याचे प्रयत्न हे या ठिकाणी करणार आहेत. कृष्णकुमार पाटील, संचालक बालभारती. त्यानंतर बघा पुढे अंगणवाडीसाठी सूचना एक दिलेली आपल्याला अंगणवाडीच्या सुद्धा पाठ्यपुस्तकाची प्रतीक्षा या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने जो आपला तिसरी ते बारावीचा सर्व पाठ्यपुस्तके बदलण्याचा जो अभ्यासक्रम आहे तो बदलणार आहे आणि नवीन पाठ्यपुस्तके आपल्याला लवकरच मार्केटमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.